Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
नागरिकांनी पूर परिस्थितीला घाबरू नये, युवा नेते उत्तम पाटील. बोरगाव येथील श्री हरियंत उद्योग समूहाचे कार्याध्यक्ष, निपाणी भागाचे युवा नेते उत्तम पाटील यांनी नुकतीच निपाणी मतदारसंघातील पूरग्रस्त गावांना भेट देऊन तेथील नागरिकांशी संवाद साधला. धरण पाणलोट क्षेत्रात होणाऱ्या संततधार अतिवृष्टीमुळे नदीपात्रात वाढ होऊन निपाणी भागातील नद्यांना महापूर आलेला आहे. या पार्श्वभूमीवर बोरगाव येथील युवा नेते उत्तम पाटील यांनी मांगूर येथे अतिवृष्टी झालेल्या नुकसानीचा आणि पूर परिस्थितीचा आढावा पाहणी दौरा केला. यावेळी मांगूर, बारवाड, कारदगा, चांदशिरदवाड, भोज, मानकापूर येथील पूरग्रस्त भागाची पाहणी करून लोकांच्या भावना जाणून घेऊन त्यांना मानसिक धीर दिला व अरिहंत उद्योग समूह तुमच्यासोबत असल्याचे सांगितले. तसेच गेल्या अनेक वर्षापासून अरिहंतने महापूर, कोरोना काळात नागरिकांच्या मदतीला धावून आले आहे. अडचण कोणतीही असो, आम्ही अरिहंतच्या माध्यमातून आपल्यासोबत राहणार असल्याचे पूरग्रस्त नागरिकांना त्यांनी अभिवचन दिले. यावेळी ग्रामपंचायत अध्यक्ष राहुल प्रताप, माजी अध्यक्ष पिंटू पाटील, ग्रामपंचायत सदस्य बाहुबली पाटील, बबन पाटील, सागर बाचणे, सुनील आडके व नागरिक उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.